shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
2024 या नवीन वर्षातील जानेवारीची 25 तारीख अत्यंत खास आहे. या दिवशी पौर्णिमेसह अनेक अद्भुत योग जुळून येत आहेत. असे योग कित्येक वर्षानंतर घडणार आहेत असे मानले जात आहे. या दिवशी सर्वार्थ सिद्धी, अमृत सिद्धी योगासह गुरुपुष्य योगही घडून येणार आहे. या दिवशी भगवान विष्णू, देवी लक्ष्मी आणि चंद्राची विधिवत पूजा केल्यास शुभ फळ मिळेल. त्याचबरोबर या दिवशी काही गोष्टींची खरेदी करणे सुद्धा फायदेशीर ठरते. गुरुपुष्य नक्षत्र योग हा फार कमी वेळा येतो. जेव्हा गुरुवारच्या दिवशी पुष्य नक्षत्र असतं त्यावेळी गुरुपुष्य योग तयार होतो. हा दिवस फार शुभ मानला जातो. या दिवशी कुठलंही काम केल्यास त्यात यश प्राप्त होतं. गुरुपुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा म्हणतात. 2024 सालचं पहिलंच पुष्य नक्षत्र हे खूप खास आहे, कारण ते गुरुवारी येत आहे आणि त्यामुळे गुरुपुष्य योग जुळून आलेला आहे. 25 जानेवारी 2024 रोजी आलेल्या गुरुपुष्य नक्षत्राच्या दिवशी नवीन व्यवसाय सुरू करणे, घराचं बांधकाम सुरू करणे, मुंडन इत्यादी शुभ कार्यासाठी अत्यंत शुभ मानलं जातं. पण विवाहासाठी गुरुपुष्य योग हा शुभ मानला जात नाही, कारण या दिवशी राम सीतेचा विवाह झाला होता. पण आपण घरामध्ये काही विशेष सेवा व उपाय करू शकतो ज्यामुळे देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावरती राहते. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये तुम्हाला एक नारळ खरेदी करून आणायचं आहे. तर हे नारळ कोणतं आहे, खरेदी करून आणल्यानंतर त्यावरती आपल्याला कोणती सेवा करायची आहे, त्या नारळाचं काय करायचं आहे, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, शास्त्रानुसार पुष्य नक्षत्रामध्ये लक्ष्मीची पूजा केली जाते आणि गुरुपुष्यमृत योगावरती आपल्याला गुंजभर का होईना सोनं खरेदी करायचं असतं. असं मानलं जातं की या दिवशी खरेदी केलेलं सोनं तुम्हाला कधीही विकण्याची वेळ येत नाही. पण सोनं खरेदी करणं शक्य नसेल तर असे काही सेवा व उपाय आपल्याला घरामध्ये करायचे आहेत. अशा काही गोष्टी खरेदी करून आणायच्या आहेत ज्यामुळे देवी लक्ष्मीची वर्षभर आपल्या घरावरती कृपा राहील, आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता भासणार नाही. तर पहा, हा जो उपाय आपल्याला करायचा आहे हा नेमका कशासाठी करायचा आहे? जर तुमच्या घरामध्ये सतत आर्थिक टंचाई राहत असेल, घरामध्ये पैसा येतो पण तो फार काळ टिकत नाही, आपल्या मूलभूत गरजा भागून काही पैसा जो आहे तो थोडाफार तरी घरामध्ये शिल्लक राहिला तर तिथे लक्ष्मी ही स्थिर राहते. पण आलेला पैसा हा पाण्यासारखा घराबाहेर जात असेल तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी नांदत नाही, अलक्ष्मी आहे, नकारात्मकता आहे. ती घालवण्यासाठी, लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी गुरुपुष्य नक्षत्राच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल तर या उपायामुळे नशिबाची साथ मिळायला लागेल, घरामध्ये आलेला पैसा टिकून राहण्यासाठी मदत होईल. एवढा हा प्रभावी उपाय आहे. त्यामुळे गुरुपुष्य नक्षत्राच्या दिवशी हा उपाय आपल्याला करायचा आहे.
तर पहा, पंचांगानुसार गुरुपुष्य योग जो आहे तो 25 जानेवारी 2024 रोजी सकाळी 8:16 सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी 26 जानेवारी 2024 रोजी सकाळी 10:28 समाप्त होणार आहे. त्यामुळे या काळामध्ये तुम्हाला खरेदी करायची आहे. जर तुम्ही सोनं खरेदी करणार असाल, काही नवीन वस्तू खरेदी करणार असाल तर या काळामध्ये करा, त्याची तुम्हाला शुभ फळ मिळतील. आणि जर तुम्ही सोनं खरेदी करणार असाल तर याच वेळेमध्ये करा. आता गुरुपुष्य योग जो आहे तो 25 जानेवारी रोजी दिवसभर आहे, त्यामुळे तुम्ही कधीही जाऊन खरेदी करू शकता. तसंच तुम्ही दुसऱ्या दिवशी शुक्रवारी 10:28 हा गुरुपुष्य योग आहे, त्यामुळे दुसऱ्या दिवशी सुद्धा तुम्ही काही उपाय घरामध्ये करू शकता. पण सोनं खरेदी जे आहे ते गुरुवारीच करा, कारण गुरुपुष्य योग जर गुरुवारी आला तर त्याच दिवशी तुम्ही सोनं खरेदी करायचं असतं. पण तुम्हाला ज्या सेवा व उपासना करायच्या आहेत त्या तुम्ही दुसऱ्या दिवशी शुक्रवारी 10:28 सुद्धा करू शकता. आता आपल्याला जो उपाय करायचा आहे त्यासाठी तुम्हाला एक नारळ खरेदी करून आणायचा आहे. हा नारळ साधासुद्धा नाही तर तुम्हाला एकाक्षी नारळ खरेदी करायचा आहे. एकाक्षी नारळ म्हणजे एक डोळा असलेला नारळ. आपण जेव्हा नारळ सोलतो त्यावेळेस तिथे एक नारळाला डोळा असतो. कधी कधी 2 डोळे असतात, कधी कधी 3 डोळे असतात. पण असे 2 किंवा 3 डोळे नसलेला नारळ नाही आणायचा आहे, तर एकच डोळा असलेला एकाक्षी नारळ खरेदी करून आणायचा. आता तुम्ही म्हणाल की हा नारळ आपण कसा ओळखायचा? बऱ्याचदा नारळाच्या शेंड्या ह्या काढलेल्या नसतात, मग तो नारळ कसा शोधायचा? तर आपल्याला एखाद्या मंदिराबाहेर जायचं आहे जिथे नारळ सोललेली असतात, तिथे गेल्यानंतर जर तुम्ही त्यांना विचारलं की एकाक्षी नारळ आहे का, तर तिथे तुम्हाला तो सहज मिळून जाईल. पण तुम्ही जर इतर दुकानांमध्ये गेलात, जसं की किराणा दुकान असेल तर किराणा दुकानामध्ये असा नारळ तुम्हाला मिळणार नाही आणि दुकानदारही तुम्हाला तो सोलून देणार नाही. कारण आपल्याला जो नारळ हवा आहे तो एकाक्षी नारळच हवा आहे, कारण एकाक्षी नारळ साक्षात देवी लक्ष्मीचं स्वरूप आहे. या नारळाला आपल्याला घरी खरेदी करून आणायचं आहे. तर पहा, पूर्ण 2 दिवस तुम्हाला आहे. बुधवारी तुम्ही शोधू शकता, त्याचबरोबर गुरुवारी देखील संपूर्ण दिवसभर गुरुपुष्य नक्षत्र योग आहे, त्यामुळे बुधवारी सुद्धा तुम्ही खरेदी करून आणला तर हरकत नाही. आणि त्याचबरोबर तुम्ही गुरुवारी तर दिवसभरामध्ये कधीही आणू शकता. प्रत्येकाला सोनं चांदी खरेदी करणं शक्य होत नाही, पण देवी लक्ष्मीचं स्वरूप असलेलं हे एकाक्षी नारळ जर तुम्ही घरी खरेदी करून आणलं तर तुमच्या पैशाविषयीच्या ज्या काही समस्या आहेत त्या संपूर्णपणे नष्ट होतील. एवढीही प्रभावी सेवा किंवा उपाय तुम्ही म्हणू शकता. गुरुपुष्य नक्षत्राच्याच दिवशी तुम्हाला हा नारळ जो आहे तो खरेदी करून आणायचा आहे. मागच्या गुरुपुष्यामृत योगावरती जर तुम्ही हा नारळ खरेदी करून आणलेला असेल तर नवीन नारळ विकत आणण्याची गरज नाही. त्या नारळाचं तुम्हाला काय करायचं हे पुढे मी व्हिडिओमध्ये शेअर करेलच, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तर एकाक्षी नारळ, एक डोळा असलेला नारळ देवी लक्ष्मीचे स्वरूप समजून तुम्हाला घरी आणायचा आहे. आता हा नारळ मिळणं खूप अवघड आहे, पण तुम्ही शोधाल तर तुम्हाला नक्की मिळेल. मला देखील मागच्या गुरुपुष्यामृत योगावरती मिळाला नाही, पण या गुरुपुष्यामृत योगावरती मी तो एकाक्षी नारळ खरेदी करून आणणार आहे. आता हा नारळ आपण गुरुवारच्या दिवशी खरेदी करून आणल्यानंतर बघा आपल्याला तो देवघरासमोर ठेवायचा आहे.
तर देवघरासमोर ठेवण्याआधी आपल्याला एक ताम्हण घ्यायचं आहे. या ताम्हणावरती आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाने एक स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. मी आधी पण तुमच्यासोबत बऱ्याचदा शेअर केलेलं आहे, गुरुपुष्यमृत नक्षत्राचं शुभचिन्ह जे आहे ते गाईचं स्तन आहे. त्यामुळे गाईच्या तुपाला, गाईच्या दुधाला, गाईच्या दह्याला सगळ्यांना अतिशय महत्त्व आहे गुरुपुष्यमृत नक्षत्राच्या दिवशी. त्यामुळे तुपाने आपल्याला स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं, त्यावरती परत हळदी कुंकू अर्पण करायचं, थोड्याशा अक्षदा टाकायच्या आणि त्यावरती हे नारळ ठेवायचं आहे. या नारळाला सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं, धूप दीप दाखवायचं आहे. आता या नारळावरती आपल्याला सेवा करायची, देवी लक्ष्मीचं स्वरूप समजून आपल्याला हे नारळ देवघरासमोर ठेवायचं आहे. आता हे नारळ आणल्यानंतर सकाळी करा किंवा संध्याकाळी दिवसभरामध्ये गुरुपुष्यमृत योग आहे त्या वेळेमध्ये तुम्ही ही सेवा करू शकता. तर आपल्याला जी सेवा करायची आहे त्यामध्ये आपल्याला आता सेवा करण्यापूर्वी देवघरातील दिवा प्रज्वलित असायला हवा आणि धूप वगैरे लावून घ्यायचा आहे. आता या नारळावरती आपल्याला जी सेवा करायची आहे ती म्हणजे आपल्याला एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे फलश्रुतीसहित. श्रीसुक्तम जे आहे ते नित्यसेवा स्तोत्रमंत्र या पोथीमध्ये दिलेलं आहे, तिथून तुम्ही ते पठण करू शकता. त्यानंतर तुम्हाला 108 वेळा नवार्णव मंत्राचं जप करायचा आहे. नवार्णव मंत्र कोणता आहे तो ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच हा नवार्णव मंत्र 108 वेळा तुम्हाला जपमाळेवरती पठण करायचं आहे किंवा तुम्ही असं बोटांवरती मोजूनसुद्धा याचं पठण करू शकता. आता ही सेवा आपल्याला त्या नारळावरती करायची आहे आणि त्यानंतर तो नारळ आपल्याला गुरुवारच्या दिवशी देवघरातच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी शुक्रवार आहे. शुक्रवार हा दिवससुद्धा देवी लक्ष्मीचाच आहे. त्यामुळे मग शुक्रवारच्या दिवशी एक लाल कपडा आपल्याला घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला त्याच्या अक्षदा आपण तामणामध्ये टाकलेल्या होत्या त्या टाकायच्या आहेत. त्यावरती हा नारळ ठेवायचा आणि त्याचं एक पोटली तयार करायची आहे. एकाक्षी नारळाची ही पोटली तयार केलेली आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची, जिथं आपण आपला पैसा, सोनं वगैरे ठेवतो. बघा, या उपायामुळे तुमच्या घरामध्ये वर्षभर पैशांची कमतरता भासणार नाही. घरामध्ये असलेलं सर्व कर्ज, दारिद्र्य, अडचणी संपूर्णपणे नष्ट होतील. तुमच्या पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. एवढा हा प्रभावी, अत्यंत साधा सोपा उपाय तुम्हाला उद्याच्या म्हणजेच 25 जानेवारी रोजी आलेल्या शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी गुरुपुष्यमृत नक्षत्राच्या दिवशी करायचा आहे. आणि जर तुम्ही मागच्या गुरुपुष्यमृत योगावरती हा एकाक्षी नारळ खरेदी करून आणलेला असेल तर त्या नारळाला तुम्हाला तिजोरीतून बाहेर काढायचं. सेम अशीच सेवा त्यावरती करायची आहे, ज्यामध्ये तुम्हाला एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं, एक माळ तुम्हाला नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी शुक्रवारी पुन्हा तो नारळ तिजोरीमध्ये ठेवून द्यायचा आहे. बघा, वर्षभर आपल्याला हा नारळ तिजोरीमध्येच ठेवायचा आहे जोपर्यंत तो पूर्णपणे खराब होत नाही. नारळाला खूप दिवस झाले तो खराब झाल्यासारखा वाटला तरच तो बदलायचा, त्याला पाण्यामध्ये प्रवाहित करायचं, कारण देवी लक्ष्मीचं स्वरूप आहे. पण हा प्रवाहित करण्याआधी दुसरा एकाक्षी नारळ तुम्हाला खरेदी करून आणायचा आहे, ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. त्याशिवाय हा घरातला एकाक्षी नारळ तुम्हाला विसर्जित करायचा नाही. अजून तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. कमेंटमध्ये मी नक्कीच त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर इतरांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.